नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं पुन्हा एकदा एका छोट्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आज आपण आहोत भिलार या गावामध्ये. तर भिलार गावातील काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आपण पुढे आलेलो आहोत. तर कसं आहे, भूमी अधिग्रहण कायद्याअंतर्गत भिलार गावातील काही शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांच्या जमिनी रस्त्यासाठी घेतलेल्या आहेत. मात्र रस्त्याच्या साईडला काही इतर लोक आहेत, म्हणजे ती शेठ लोक आहेत, तर त्यांच्या जमिनी देणं गरजेचं होतं, तर त्या शेटनी त्या जमिनी दिलेल्या नाही आहेत. शिवाय जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांची खालच्या साईडला म्हणजे खालच्या साईडला शेत जमीन आहे, तर त्या शेत जमिनीमध्ये म्हणजे त्या शेतात जाण्यासाठी जो रस्ता 5 फुटाचा होता पूर्वीपासून, तो 5 फुटाचा रस्ता म्हणजे कमी केलेला आहे. शिवाय त्यांची जाण्यासाठी अडवणूक केली जाते. त्याचबरोबर त्यांना म्हणजे रस्ता त्यांचा पूर्ण म्हणजे बंद करण्यात आलेला आहे आणि वाट ठेवलेली आहे ती एकदम छोटीशी ठेवलेली आहे. तर आपण आहोत शेतकरी, एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जातो. तसंच आपण या शेतकऱ्यांची समस्या आज आपल्या या चॅनलवरती मांडणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्र शासन या भिलार गावातील जे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय की बाबा या रस्त्यानं कसं जायचं, रस्त्यानं शेतातील कामे असतात, तर त्या शेतातील कामांसाठी ट्रॅक्टर न्यावा लागतो, बैलगाडी न्यावी लागते, शिवाय खताच्या गोण्या वगैरे न्याव्या लागतात. त्याचबरोबर शाळेतील मुलं आहेत, जी मुलं असल्या पावसा पाण्याची शाळेत जातात, शिवाय शाळेतून घरी जातात, तर रस्ता खूप वाईट परिस्थितीत आहे. तर त्या रस्त्याकडे महाराष्ट्र शासनानं लक्ष द्यावं आणि त्या रस्त्याचं काम करावं. तर ही समस्या घेऊन आज आपण या चॅनलवरती आलेलो आहोत. तर भिलार गावातील बरीचशी शेतकरी माणसं ही आपल्यासोबत आलेली आहेत, तर त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांची समस्या काय आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे, पण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर चला, माझ्या पाठीमागे बघाल, हे रस्त्याचं काम अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि हे काम इथेच थांबलेलं आहे. आता बघाल तुम्ही माझ्या पायाखाली हा रस्ता पूर्ण खराब आहे, कारण या रस्त्याच्या पुढं जो शेट आहे त्या शेटनं हे काम करण्यास हरकत दिलेली आहे, त्याच्यामुळे हे रस्त्याचं काम अपुरं आहे. त्याचबरोबर आजूबाजूला ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमीन आहेत त्या शेतजमिनीला ज्या बाड्या असतात त्या बाड्या देखील पडलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवते, ही भिलारमधील शेतकरी माणसं आहेत, तर ही आता इथे आलेली आहेत. तर आता काय झालेलं आहे की यांचा जो रस्ता आहे म्हणजे ही जी वाट आहे ही पायवाट आहे, खूप जुनी पायवाट आहे. आता ही पायवाट 5 फुटाची रुंद होती, 5-6 फुटाची रुंद होती आणि त्या वाटेने ही शेतकरी लोक जात होती, येत होती.
हो, 5-6 फुटाची रुंद होती.
शिवाय बैलगाडी त्यांची जात असेल किंवा ट्रॅक्टर जात असेल किंवा इतर काहीही तर नेता येत होतं. पण आता काय झालेलं आहे की जी वाट आहे म्हणजे जो रस्ता 5 फुटाचा होता तो 5 फुटाचा रस्ता कमी करून एकदम छोटासा एकदम रस्ता करून ठेवलेला आहे आणि या रस्त्यानं माणसाला जाता येत नाहीये, काय येता येत नाही. एखादं जनावर समजा या वाटेनं गेलं तर समोरून येणारं माणूस मध्येच अडकणार आणि त्या माणसाचं नुकसान होणार. तर आता आपण भिलार गावातील शेतकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव आहे संतोष पांडुरंग मोरे, मी भिलारगावचा रहिवासी आहे.
हा.
आमची जमीन इकडं ह्या साईडला म्हणजे ह्या शेटकडनंच घेतलेली जमीन ह्या साईडला आहे आणि त्यांनी ह्यापूर्वी इथं 5-6 फुटाची वाट होती, इथं रस्ता नव्हता पण वाट होती, त्यातनं आमचे छोटे ट्रॅक्टर आम्ही येणार करायचो.
हा. हा. हा.
आता त्यांनी काय केलं, दोन्ही साईडनं कंपाऊंड करून एक 3 फुटाचं बॉल ठेवले, त्यातनं आम्हाला आत्ता जाता सुद्धा येत नाही.
हा.
समोरनं जर दुसरा व्यक्ती आला आणि इकडं जायचं म्हणलं तरी तो अडकला जातोय.
हा हो,
एखादं वजन मोठं घ्यायचं म्हणलं, असा यायचं म्हणलं तर ते येऊ शकत नाही.
येऊ शकत.
म्हणजे त्या शेटनी इथं आपली दमदाटी करून सगळं हे करून म्हणजे रस्ता आमचा बंद केलेला आहे.
बंद केलेली. आता ही म्हणजे ही जी अशी वाट बंद केलेली आहे याला किती दिवस झाले तरी?
त्याला आता 15-20 दिवस होऊन गेले.
15-20 दिवस होऊन गेलेले आहेत.
हो, होऊन गेले. आम्ही त्याला आडकाठी केली होती की इथं कंपाऊंड टाकू नका तुम्ही.
हा हा
इथं तहसीलदार मॅडम आल्या होत्या. तहसीलदार मॅडमने आम्हाला खालनं सर्वे केला, त्यांच्या जमिनीचं मोजमाप केलं, त्यांनी कंपाऊंड टाकायला लावलं, त्यांनी कंपाऊंड पण टाकलं शेटनी.
हा हा हा
आणि इकडे रस्ता देतो, तहसीलदार मॅडम स्वतः अशा म्हणलेले आहेत की इकडं रस्ता देतो, शेट पण बोललेला त्यावेळेला.
हा देतो. हा,
आणि आता काय झालं त्यांच्या मनात काय आम्हाला माहित नाही, आणि त्यांनी डायरेक्ट इथं कंपाऊंड टाकलं दोन्ही साईडनं.
मग हे ज्याला 5 फुटाची वाट होती, मग ही त्यांनी म्हणजे आता छोटी वाट केली, तर त्या टायमाला तहसीलदार मॅडम आल्या, आता त्यांनी सांगितलं की मी सगळं मध्ये सॉर्ट आउट करून देते.
हा, नाही, ते पहिल्यांदाच आल्या. ज्यावेळेला हा प्रॉब्लेम हा बरेच दिवसापूर्वीचा आहे की हे जमिनीचं वाटप वगैरे त्यांचं काय मोजमाप होतं, ते काय त्यांना कमी होती त्यांची जमीन, ते आमच्या शेतकऱ्यांची त्यांनी घेतली ताब्यात, त्यांचं कंपाऊंड करून घेतलं.
हा हा घेतली. हा हा हा
मी त्यावेळेला त्या मॅडम आल्या, तहसीलदार मॅडम, त्यांनी सांगितलं की हे मी तुम्हाला रस्ता वगैरे सगळं व्यवस्थित यांच्याकडनं करून घेते, तुम्ही कंपाऊंड वगैरे टाकून द्या, मोजमाप करून द्या.
हा हा
ते मोजमाप त्यांनी केलं, कंपाऊंड खालनं टाकलं.
हा
आणि ज्यावेळेला इथं रस्ता वाट ठेवायची त्यावेळेला त्यांनी हे 3 फुटाचंच मध्ये बोळ ठेवलं आणि 3 फुटानं कंपाऊंड केलं.
हा हा अरे बापरे बाप. म्हणजे आता
आणि आता इथनं जाता पण येत नाही, एवढा चिखल झालाय, पुढे जाऊन तुम्ही बघा, तुम्हाला जाता पण चालता पण येणार नाही अशी अवस्था आहे.
मग आता तहसीलदार मॅडम आल्या, आता त्यांनी मध्येच ती सगळी म्हणजे सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न केला. मग त्यांनी पुढे लागून जे काम हातात घेतलं ते काम पूर्ण करायचा प्रयत्न केला पाहिजे होता. आता शेतकऱ्यांची इथं पूर्ण म्हणजे जायला वाटच अपुरी असल्यामुळे शेतकऱ्यांना जायचं कसं? आता हे पावसा पाण्याचे दिवस आहेत, या पावसा पाण्याच्या दिवसात आता स्ट्रॉबेरीची आता 2 ते 3 महिन्यात पुढची स्ट्रॉबेरीची लागण होईल. या लागणीच्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना डोक्यावरती क्रेट व्हायचं, खताच्या गोण्या व्हायच्या, त्याचबरोबर इतर जे साहित्य आहे ते इतर साहित्य न्यायचं कसं? आता 5 फुटाचा ज्याला रस्ता होता त्यावेळेला या रस्त्यांना छोटे मोठे ट्रॅक्टर तर जात असतील, ट्रॅक्टर जात, हा बैलगाडीवरती साहित्य वगैरे नेत होते.
हो, जात होते, छोटे डॉक्टर जायचे आणि बैल वगैरे असे व्यवस्थित जायचे. हा,
पण आता हे एवढ्याशा वाटानं माणसांना जायचं कसं? आता मी तुम्हाला थोडक्यात 5 फुटाचा रस्ता होता तो 3 फुटाचा करून ठेवलेला तुम्हाला दाखवते मंडळी. या ह्या एवढूशा वाटनं 4 माणसं चालायला लागली तर दाटी झालेली आहे. आणि या असल्या वाटनं शेतकऱ्यांना नांगरटीसाठी ट्रॅक्टर कसा न्यावा, शेतीची अवजारं कशी न्यावी, हे जरा तहसीलदारांना इथं येऊन बघावं. आता ही बघाल तुम्ही वाट, एक माणूस जरी चालायचं झालं तरी इकडं किती जागा राहते आणि तिकडं किती जागा राहते. आता या परिस्थितीत जर एखादं जनावर आलं, आता इकडच्या रानामध्ये गव्यांचा प्रचंड म्हणजे गव्यांचा कळपच आहे, तर एखादा गवा बिवा आला खालनं किंवा काय झालं तर माणसानं कुठं पळायचं? इकडंही भिंत आहे आणि इकडेही भिंत आहे. पूर्वी 5 फुटाचा रस्ता होता, तो 5 फुटाचा रस्ता बघा बंद करून आता हे बघा इकडून दाखवतायत, हे बघा, हा बघा, हा बघा, आता ऍक्च्युली रस्ता हा इथपर्यंत होत आहे बघा.
5-6 फुटाचं इथं दाखवा. हा बघा, हा
आता ही एवढी जागा आतमध्ये घेतलेली आहे आणि हा सरळ रस्ता गेलेला आहे. आता हा रस्ता बंद करून शेतकऱ्यांना ही एवढी एवढीशी वाट दिलेली आहे, वाट ठेवलेली आहे. आणि शिवाय वाट तरी बघा कशी आहे की जेणेकरून आता
पुढे विहिरीपाशी बघा ना तिथं.
पडल माणूस.
पावसा पाण्यात जर एखादा शेतकरी डोक्यावर वजं घेऊन आलं तर ते पाय घसरून जर पडलं तर जागीच संपणार ना, अशी इथं अवस्था आहे शेतकऱ्यांची. तर आपण आता जरा पुढे जाऊया. जिथं शेत तिथं शेत रस्ता असा सरकारचा नियम आहे. मग या नियमामध्ये हे शेतकरी बसत नाहीत का? एकतर ही वाट एवढी अरुंद आहे की या वाटेने मला स्वतःला चालता जमत नाहीये, मग या शेतकऱ्यांनी डोक्यावरती वजं घेऊन कसं या वाटेनं चालायचं? हे बघा, रस्ता हा असा होता, कंप्लीट 5 ते 7 फुटाचा रस्ता दिसतोय. हा रस्ता शेतकऱ्यांच्या हक्काचा रस्ता आहे आणि हा रस्ता या शेटनी बंद केलेला आहे.
ही आमची विहीर आहे बघा इथं. इथं त्यांनी अतिक्रमण एकदम जबरदस्त केलेली आहे. माझ्यावर पॅरलेल गेलेलं आहे.
हा
आता मला चालता पण जावत नाही. माझ्या डोळ्यातनं पाणी येते अक्षरशः. विहिरीपाशी जरा तुम्हाला दाखवतो विहिरीपाशी.
चला चला विहिरीपाशी चला. आता हा इथं ओढा आहे बघाल तुम्ही. आता जरा पाऊस आज जरा कमी असल्यामुळे ओढ्याचं पाणी जरा कमी झाले, नाही तर आतापर्यंत पाणी खूप जोरदार होतं या ओढ्याला. आता या ओढ्यातनं शेतकऱ्यांनी कसं जायचं? आता बघाल तुम्ही, ही इथं आहे विहीर, हा, आणि हा इथे आहे कटाडा. एखादं
जलसमाधी घेऊ का म्हणा इथं तुमच्या समोर?
नाही नाही, या इथं.
जलसमाधी मी घेईन नाही रस्ता झाला तर.
नाही, रस्ता तर नाही विषय. तुम्ही इथं या पायवाट्यानं एक हे केलं ते दाखवा. इथनं पडलं माणूस तरी बघा काय पोझिशनला आहे. वजं घेऊन इकडं तिकडं घसरलं या पावसात तर काय विहिरीत पडेल माणूस तर काय व्हायचं?
पावसा पाण्याचे दिवस आहेत. या पावसा पाण्याच्या दिवसामध्ये शेतकऱ्यांची कामं जोरदार चालू होतात. आता पावसामध्ये स्ट्रॉबेरीचे जे मदर प्लांट आहेत ते मदर प्लांट आणून त्यांचे बेबी प्लांट तयार केले जातात आणि अशा दिवसांमध्ये शेतकऱ्यांची कामं जोरदार चालू होतात. आता ह्या असल्या वाटणं डोक्यावरती खताच्या गोणी आणायच्यात किंवा कुठलं साहित्य आणायचं आणि ते साहित्य घेऊन पाय बी घसरला तर अक्षरशः ते अख्खं माणूस या विहिरीत पडणार आणि जागीच संपणार.
ही बघा ना,
आणि आता ह्या कंपाऊंडच्या तिकडच्या साईडला बघाल तुम्ही वाट आहे, अर्धी वाट तिकडे गेलेली आहे आणि अर्धी वाट इकडे ठेवलेली आहे. मेन म्हणजे काय आहे की इथं विहीर आहे, निदान विहिरीचा विचार करून तरी निदान थोडंफार तिकडे सारलं पाहिजे होतं. इतकं माणसानं म्हणजे अगदी खालच्या थराला जाऊ नये.
आज 5-50 शेतकऱ्यांचा विचारच नाही ना.
खालच्या थरालाच गेला तो माणूस, मोठा माणूस होतो, मोठा शेठ आहे. आम्ही लोक गरीब एकरात आहे आम्ही, तो 50 एकरात असेल.
पण
आम्ही काय काय करायचं गरिबांनी?
तेच ना, 50 एकरात असो नाही तर 100 एकरात असो, पण निदान शेतकऱ्यांच्या जीवाचा विचार केला पाहिजे. कारण
आणि होती ती वाट तर ठेवायला पाहिजे होती ना.
शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे.
हो मग तेच ना, तुम्ही तुमच्या त्या
स्थानिक प्रशासन आहे ना पूर्णपणे ना त्यांना सहकार्य करते इथल्या शेठ लोकांना.
सहकारते.
सगळे सहकार्य
बरोबर
त्या तहसीलदार मॅडमची त्यांना पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे
करते ते.
बरोबर बरोबर.
की इथे येऊन सरळ सरळ दंडलशाहीनं कंपाऊंड करून शेतकऱ्यांचं आज नुकसान करून पूर्णपणे ना इथे शेतकऱ्यांना धमकी देतात.
आमच्या इथे आमचे रस्ते मेन रस्ते.
पोलीस प्रशासन सुद्धा इथे घेऊन येते, ते शेतकऱ्यांना बोलते ते की तुम्ही मागं थांबायचं आणि ह्यांच्या इथले शेटचे जे कामगार असतील त्यांना म्हणायचं मी बोलल्याशिवाय काही तुम्हाला इथं करायचं नाही, मी बोलल्याशिवाय तुम्ही इथनं काम म्हणजे काम चालू करायचं, असं म्हणजे दंडलशाही चालू आहे पूर्णपणे.
हा हा, म्हणजे
आणि स्थानिक प्रशासन म्हणजे तहसीलदार मॅडमचं पूर्णपणे चौकशी करावी.
या रस्त्याच्या संदर्भामध्ये असं मी तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे ना. म्हणजे कसं होतं माहितीये का, शेतकऱ्यांना मागं थांबा आणि बाहेरची येणारी माणसं इथं येणार, शेतकऱ्यांची शेतजमीन खरेदी करणार आणि त्याच्या शेतकऱ्यांवरती अधिकार गाजवणार. तर तहसीलदार मॅडमची म्हणजे चौकशी झालीच पाहिजे. त्या म्हणाल्यात की मी सगळं करून देते. त्यांच्या विश्वासावरती शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांनी विश्वासघात केलेला आहे खरं म्हटलं तर.
बरोबर.
तर त्यांची चौकशी झाली पाहिजे. महाराष्ट्र शासनाला म्हणजे हात जोडून विनंती आहे. केस
आज त्याशी रोप आलं माझं, मला 3 गुण न्यायचे 50-50 किलोच्या.
हा
एक पण माणूस मला मिळाला. मी 100-100 रुपये गुणीला दिलेत.
हा
किती 100-100 रुपये, एवढे पैसे हमाली दिले मी 100 रुपये एका गुणीला, 300 रुपये दिले एका माणसाला. कुठनं पैसा आणणार आपण? काय होतं त्या शेतीमध्ये?
आज 40 शेतकरी आहेत आतमध्ये, 40 शेतकऱ्यांचा ना काहीच विचार केलेला नाही याच्यामध्ये. तहसीलदार मॅडमला पूर्णपणे ना काय दाखवायचं होतं काहीच समजलेलं नाही, पण तहसीलदार मॅडमनं पूर्णपणे शेतकऱ्यांची गळचेपी केलेली आहे इथं.
पण हा जे
15 दिवसाच्या आत आहे ना त्यांनी चांगला निर्णय घ्यावा, नाही तर इथला शेतकरी एकतर आत्मदहन तरी करील, नाही तर या शेतकऱ्याचं जे कंपाऊंड आहे ना ते पूर्णपणे तोडण्यात येईल.
काय तरी करणार,
मग काय केसेस होतील काही होतील ते आमच्यावरती झाले तरी चालतील.
आमच्यावरती झाले चालते,
आज आमची वडीलधारी माणसं आहेत, त्यांनी आता शेती करणं तर सोडून दिलं. आज आम्ही युवा शेतकरी आहे इथलं, आम्हाला जर कुठलं मशीन समजा हार्वेस्टिंगचं काही न्यायचं जरी झालं तरी इथं आम्हाला त्रास होणार आहे.
तरी सगळे प्रॉब्लेम आहेत.
त्यामुळे समजा आमच्यावर अजून जरी काही केसेस पडले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आम्ही इतक्या दिवस शांत होतो कारण की आमच्या पाठीशी आमचे बाळासाहेब भिलारे दादा हे इतक्या वर्षापासून भिलारचं प्राधान्य करत होते. तर प्राधान्य करत असताना आज भिलारमध्ये एकही पुढारी त्या लेवलचा राहिलेला नाही की जेणेकरून एवढे शेतकऱ्यांचं त्यांना बघवत नाही, कारण की त्यांना कुठं ना कुठं तरी मानधन मिळत असेल, काही मिळत असेल ते आम्हाला माहिती नाही. पण शेतकऱ्यांचा आज इथला प्रश्न त्यांनी सोडवायला पाहिजे होता. आज हे प्रकरण 2 वर्ष झालं चालू आहे प्रकरण हे सगळं, पण कंपाऊंड आता 15 दिवस चालले, नवीनच कंपाऊंड टाकलेले आहे बघा हे तुम्ही पूर्णपणे.
हा हो नवीनच आहे.
आणि वरच्या मेन रोडचं पण त्यांनी रस्ता थांबवलेला आहे काम त्यांनी तिथं.
आता 2 वर्ष झाले या रस्त्या, म्हणजे ही वाट आहे ती आहे, त्याचबरोबर इथून पुढे थोडासा एका अंतराचा रस्ता आहे, त्या रस्त्याचं काम देखील आता 2 वर्ष झालं अपुरं आहे. म्हणजे विचार करायला गेलं तर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हा प्रश्न तिथं जाऊन पडतो. एकतर शाळेतील मुलं सकाळची शाळेत येतात, संध्याकाळची शाळा सुटल्यानंतर घरी जातात, त्याचबरोबर इतर शेतकऱ्यांची वर्दळ त्या रस्त्यातून चालू असते. आता ह्या म्हणजे त्या तसल्या रस्त्यातून शेतकऱ्यांनी कसा प्रवास करायचा किंवा कशी शेतातील कामं करायची. आता काय आहे, हा जो शेट आहे त्या शेटनं पैशाच्या जोरावरती केस खेळतोय किंवा काय, तो त्याचा आता प्रश्न झाला. पण जो रस्ता अपुरा आहे तो रस्ता अपुरा म्हणजे त्या रस्त्याचं अपुरं काम निदान पूर्ण करायचं तरी घेतलं पाहिजे होतं शासनानं. तर आता त्या रस्त्याची स्थिती काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. चला, या वाटेनं डोक्यावरती ओझं घेऊन चालायचं म्हणजे अक्षरशः जीव हातात घेऊन चालण्यासारखं आहे. आता तुम्हाला दाखवते इथून पुढे जो रस्ता आहे त्या रस्त्याची काय अवस्था आहे. तर एक शेतकरी असल्यामुळं इतर शेतकऱ्यांच्या समस्या ह्या बघितल्या की लगेच असं काळजाला वाईट वाटतं, म्हणून यांची समस्या आज आपण आपल्या चॅनलवरती मांडत आहोत. तर या जाऊया आपण.
मंडळी, हा जो तुम्हाला मागं रस्ता दिसत आहे हा रस्ता प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत झालेला आहे आणि इथून मागचे जेवढे शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांनी आपली जमीन या रस्त्यासाठी दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या बाड्या आहेत त्या बाड्या देखील पडलेल्या आहेत. मात्र काय झालेलं आहे की इथून पुढं एका शेटची जमीन लागते आणि त्या शेटनं काम करण्यास हरकत दिली असल्यामुळं हे काम आता अपुरं राहिलेलं आहे. बघाल तुम्ही, खूप रस्त्याची वाईट स्थिती आहे. इथून थोडासा रस्ता आपल्याला चांगला तरी दिसतोय, निदान पुढे गेल्यानंतर ना असा प्रश्न पडतोय की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे. तर आपण बघूया. मंडळी, गेली 2 वर्ष झाले या रस्त्याचं काम खोळंबलेलं आहे. तर इथले जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांच्याबरोबर आपण थोडीशी चर्चा करूया आणि जाणून घेऊया की बाबा प्रॉब्लेम काय आहे, की 2 वर्ष झाले या रस्त्याचं काम का थांबलेलं आहे आणि मग ह्यांनी काय प्रयत्न केले की नाही केले हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
हा रस्ता जो चालू झाला त्यावेळेला आमच्या शेतकऱ्यांनी इकडे जमीन दिल्या.
हां
तिथून पुढे एक 500 मीटरचा असेल अंतर किंवा 600 मीटरचा असेल, तिथून पुढच्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी जमीन दिल्या. पण हा मध्ये शेट लागला, ह्या शेटनं ह्या रस्त्याला आडकाठी केली आणि त्यांनी ग्रामपंचायतीवर केस केली की आमच्या रस्त्यातनं रस्ता वाढवला नाही पाहिजे, असं करून ते रस्ता थांबलेला आहे.
हां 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 हां
आता ह्याच्यावर आम्ही आमच्या स्थानिक कार्यकर्ते म्हणजे जे राजकारणी आहेत त्यांच्याशी आम्ही बोलतो, बा रस्ता लवकर झाला पाहिजे, लवकर झाला पाहिजे, पण ते म्हणतात होईल, आता तेव्हा केस वगैरे आहे त्यामुळे थांबलेला आहे.
थांबलेला आहे. हां, आता कसं झालेलं आहे की एकतर पावसा पाण्याचे दिवस आहेत आणि या पावसा पाण्याच्या दिवसामध्ये म्हणजे वाहतूक करायला खूप त्रास होतोय. आता बरेचशी भिलारची जे शेतकरी आहेत ती शेतकरी इकडच्या साईडला म्हणजे वरच्या भागामध्ये भूतेश्वरच्या या साईडला राहतात, तर त्या लोकांना इकडून येण्या जाण्याला खूप त्रास होतो.
भूतेश्वराचा
आता हा जो शेट आहे या शेटचं नाव काय, डॉक्टर देशमाने.
देशमाने.
आता हे रस्त्याचं काम जे अपुरं आहे ते रस्त्याचं काम प्रशासनानं, शिवाय जे स्थानिक पुढारी आहेत, सरपंच आहेत, शिवाय जे नेते आहेत त्यांनी ह्या रस्त्याचं काम करून द्यावं. त्याचबरोबर जे शेट आहेत डॉक्टर देशमाने, तर त्यांनी त्यांचं मत काय आहे ते मत या शेतकऱ्यांना सांगावं की बाबा मी रस्ता देतो किंवा नाही देतो, पण निदान या रस्त्याचं काम जे अपुरं आहे ते काम तर पूर्ण करून द्यावं प्रशासनानं. आता त्याचबरोबर ही जी वाट आहे ही वाट 5 फुटाची होती, ती 3 फुटाची करून ठेवलेली आहे. निदान शेतकऱ्यांच्या जीवाचा थोडाफार तरी विचार केला पाहिजे.
माझं नाव सुरज सुभाष भिलारे. मी लहानपणापासून या रस्त्याने ये जा करत आहे. जवळजवळ आता माझं वय 28 आहे. पण 28 वयाच्या मी वयाच्या 9 वर्षाचा असताना या रस्त्याचं काम झालेलं आहे. 21 वर्ष झाले या रस्त्याचं काम पूर्णपणे झालेलं नाहीये. हा रस्ता तुम्ही बघू शकता, 21 वर्ष झाला हा रस्ता असाच आहे. आज चांगल्या चांगल्या कामानं म्हणजे सरकारकडून रस्ता होत होता, तरी पण ह्या शेटने इथं आडकाठी केलेली आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही बघा पूर्णपणे इकडे कातडे वगैरे सगळं हे झालेले आहेत, म्हणजे पडलेले आहेत आणि रस्त्यात पूर्णपणे खड्डे आहेत. तरी पण मी तुम्हाला सांगतो की जवळजवळ मी लहानपणापासून असताना आहे ना, इथे ना एकदाच डांबर पडले या रस्त्याला. स्थानिक प्रशासन काही याच्यात दखल देत नाही की बाबा त्यांनी बघितलं पाहिजे होतं की रस्त्यात किती वर्ष झालं रस्ता झालाय किंवा किती वर्षात म्हणजे इथं रस्त्याचं हे जाते, किती शेतकरी इथून जाते, ते किती शेतकऱ्यांना त्रास होतोय.
इथं पूर्णपणे ना दंडलशाही चाललेली आहे आणि प्रशासन आहे ना इथून पुढे एक आहे ना मोठं एक हॉटेलचं काम चालू होतं. मग हॉटेलचं काम चालू असताना ना तिथं जिल्हाधिकारी पूर्णपणे तहसीलदार सगळा अख्खा फौजफाटा घेऊन आणून ते 3 मजल्याचं म्हणजे 5 स्टार हॉटेल, 3 एकरातलं हॉटेल पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं ह्या एका रात्रीत, सकाळी पहाटे 6ला येऊन. पण पूर्णपणे हा रस्ता तुम्हाला दिसतोय का तो त्यांना ना अजिबात ना त्यांच्या पायदळी काय खाली दिसला नाही, हे मी तुम्हाला सांगू शकतो. पण त्यांनी लवकरात लवकर या रस्त्याची दखल घ्यावी. आज शाळकरी मुलं असतील, वृद्ध माणसं असतील, ह्यांना इथं पूर्णपणे त्रास होत आहे. आणि हे काय करतोय शेड, इथं कॅमेरा लावलेत पूर्णपणे आणि जो कोण काय मुलाखत देत ना त्याच्या नावाने डायरेक्ट पोलीस स्टेशनला केस करतोय, कंप्लेंट करतोय. त्याची दखल पूर्णपणे तुम्ही घ्यावी एवढंच मला सांगणं आहे. मी ह्याच्यापेक्षा जास्त काही बोलत नाही.
2 वर्ष झालं या रस्त्याचं काम अपुरं आहे. तर महाराष्ट्र शासनाला माझे हात जोडून विनंती आहे की या रस्त्याकडे लक्ष द्यावं आणि या रस्त्याचं काम पाऊस उघडल्यानंतरनं कंप्लीट करावं. आणि कसं होतं की कुठलंही काम निघालं शासनाचं, जसं की जमीन अधिग्रहण कायदा असेल किंवा इतर कोणतंही असेल, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतजमिनी घेतल्या जातात, त्याचबरोबर शेतकऱ्यांचं नुकसान केलं जातं. मात्र शेतकऱ्याला किती त्रास आहे, किती अडचणींना तो सामोरे जातो, कुठल्या कुठल्या परिस्थितीशी तो लढतो, ह्या गोष्टींचा मात्र विचार केलेला जात नाहीये. तर आता हा जो रस्ता आहे, या रस्त्यानं लहान मुलं शाळेत येतात जातात, शिवाय वयस्कर माणसं आहेत, एखादा माणूस आजारी पडलं, त्या आजारी पडल्यानंतर त्याला दवाखान्यात न्यायचं झालं आणि गाडीमध्येच पंक्चर झाली तर त्या माणसानं करायचं काय? त्याच्यानंतर जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कायमस्वरूपी शेतातील कामांसाठी ट्रॅक्टर न्यावे लागतात व खतांच्या गोणी न्याव्या लागतात किंवा इतर काही साहित्य न्यायचं झालं तर ते डोक्यावरती न्यावं लागते. तर महाराष्ट्र शासनाला माझी पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की कृपया या रस्त्याकडे लक्ष द्यावं आणि या रस्त्याचं काम लवकरात लवकर करावं, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या लवकरात लवकर सुटतील. आता हे जे गाडीवाले आहेत त्यांना आपण विचारूया, ते या रस्त्यातून आले तर त्यांचं काय म्हणजे
रोडच्या गाड्या निघत नाही, काही नाही. आमच्या अशा अशा गाड्या होत्या. हा MT काल टायर फुटला इथं, पंक्चर होऊन सन्या गाड्याची ट्रॉफिक जमा झाली सगळी. काय लई तकलीफची गोष्ट आहे.
टायर फुटला मग काय केलं तुम्ही?
टायर फुटलं तर काय मग आता बाजूला घेऊन सन्या वडाताण करून सन्या मग गाड्या काढल्या बाजूला. आम्ही काय करायचं?
लय रस्ता खराब आहे,
लई रस्ता खराब म्हणजे बघा ना आता हे बघा गाड्याची परिस्थिती काय आहे ते. हे बघा आता गाडी आली साईड द्यायला जागा नाही, खड्डे काय करणार आहे?
जागा नाही ना,
लई परिस्थिती म्हणजे लई अवघड आहे परिस्थिती.
अवघड आहे.
हा.
तर आता ही प्रतिक्रिया झाली ड्रायव्हरांची, जी ड्रायव्हर या रस्त्याने जात आहेत येत आहेत, आता त्यांच्या तोंडूनच आपण ऐकलेलं आहे की बाबा काय रस्त्याची स्थिती आहे. तर खरंच लवकरात लवकर या रस्त्याकडे लक्ष घालावं आणि या रस्त्याचं काम पाऊस उघडलेला आहे तर करून टाकावं हीच विनंती. बाकी शेतकरी आहे म्हटल्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्यांचं दुःख बघितलं की वाईट वाटतं. ज्या परिस्थितीतून आपण गेलेलो आहोत त्याच परिस्थितीतून जर इतर कोण जात असलं तर वाईट वाटतं. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या समस्या मांडण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ जेवढा होईल तेवढा महाराष्ट्र शासनापर्यंत लवकरात लवकर पोहोचवावा आणि या रस्त्याचं काम शासनानं करावं हीच विनंती करते.